श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्व अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण प्रत्येक वेळी श्री स्वामी समर्थांचे खूप अनुभव पाहत असतो, परंतु आज जो मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो अनुभव श्री स्वामी समर्थांचे अशील भक्त या भक्ताला आलेला अनुभव आहे. तर त्याबरोबरच त्या भक्तांना भरपूर असे श्री स्वामी समर्थांचे अनुभव आलेले आहेत आणि ते दादा म्हणजे स्वप्नील दादा. तुम्हा सर्वांना माहीत आहे की स्वप्नील दादा म्हणजे काही लोकांना माहीत असेल किंवा नसेल, परंतु स्वप्नील दादा हे असे आहेत की त्यांच्या मुखातून श्री स्वामी समर्थ साक्षात बोलत असतात. ते देखील खूप लोकांना सेवा देखील सांगतात. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, एखाद्या भक्ताला श्री स्वामी समर्थ ज्यावेळेस प्रचिती द्यायला सुरुवात करतात ना, तर त्यावेळेस त्या भक्ताला त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर चमत्कार होत असतात. ज्यावेळेस एखादा भक्त मनापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करतो तर त्याच्या आयुष्यामध्ये सदैव स्वामी काही ना काही हे सदैव चमत्कार करत असतात. एखाद्या भक्ताला एकदा अनुभव यायला सुरुवात झाली की एका पाठोपाठ एक सतत लहान मोठे चमत्कार हे त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये हे नक्कीच होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वप्नील दादा हे खूप स्वामी भक्तांना माहीत आहेत की स्वप्नील दादा हे कोण आहेत. आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल की स्वप्नील दादांचं प्रत्येक गुरुवारी अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी जात असत. म्हणजे स्वप्नील दादांना स्वामी आणि स्वप्नील दादा म्हटलं तर ते असे काही पैशाने, वैभवाने, धनसंपत्तीने श्रीमंत नाहीत, परंतु त्यांचं असं एक मत आहे की आपली स्वतःची ओळख या जगामध्ये स्वतः बनवणं हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आणि त्यांची हीच जिद्द आहे की आपल्याला आपली स्वतःची ओळख बनवायची आहे. त्यांच्या घरामध्येच स्वामींची भक्ती मनापासून फक्त स्वप्नील दादा, स्वप्नील दादांच्या सदैव पाठीशी श्री स्वामी समर्थ हे असतातच. आणि आज मी जो तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा अनुभव एक सांगणार आहे तो स्वप्नील दादांनाच आलेला आहे. प्रत्येक वेळी स्वप्नील दादा म्हणजे प्रत्येक गुरुवारी स्वप्नील दादा स्वामींच्या दर्शनाला हे जातच, परंतु यावेळेस काय केलं की ज्यावेळेस आता त्रिपुरा पौर्णिमा झाली तर त्या पौर्णिमे दिवशी स्वप्नील दादांनी ठरवलं, अगोदरच ठरवलं की आपण यावेळेस ना अक्कलकोटला पायी प्रवास करायचा आणि पायी जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं.
हा स्वप्नील दादांनी निश्चय केला. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या काही मित्रांना देखील सांगितलं की यावेळेस मी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी पायी अक्कलकोटला जाणार आहे आणि मग माझी इच्छा आहे की यावेळेस ना आपण पायी जाऊया. तर त्यावेळेस स्वप्नील दादांचे काही मित्र म्हणाले की आम्ही देखील तुझ्या बरोबर येऊ. आणि त्यानंतर मग स्वप्नील दादांनी संध्याकाळी जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर अक्कलकोटला जाण्यासाठी प्रवासाला सुरुवात केली. आता सोलापूर पासून अक्कलकोटला प्रवास त्यांचा होता. आता एवढं गाडीवर जायचं म्हटल्यानंतर एवढं अंतर नाही, परंतु चालत जायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागणार. मग त्यांनी स्वप्नील दादा आणि त्यांचे आठ मित्र यांनी ठरवलं की आपण जेवण वगैरे करायचं आणि संध्याकाळी प्रवासाला सुरुवात करायची. आणि त्यानंतर मग संध्याकाळी सर्व काही आटोपलं आणि स्वप्नील दादा आणि त्यांचे आठ मित्र त्यांनी संध्याकाळीच प्रवासाला सुरुवात केली. आणि पायी प्रवास म्हटल्यानंतर तुम्हा सर्वांना माहीत आहे की एखादा व्यक्ती किती प्रवास किती चालू शकतो. आणि नेमकं याच पद्धतीने त्यांनी रात्रभर प्रवास केला आणि सकाळी उठल्या म्हणजे सकाळ झाल्यानंतर त्यांच्या पायाला फोड आले होते. एवढा त्यांचा प्रवासाने पाय म्हणजे असे पाय पायाला फोड आले होते. आणि मग फोड आल्यानंतर त्यांना असं झालं की चालवेना पायाला, म्हणजे आता पाय फोड आल्यानंतर चालून चालून फोड देखील फुटले. आणि त्यानंतर मग प्रवासात म्हणजे त्यांना चालूच वाटेना, एवढा त्रास होऊ लागला. मग स्वप्नील दादांचे जे काही सात मित्र म्हणजे आठ मित्रांपैकी सात मित्र म्हणाले की आम्ही तुझ्या बरोबर येणार नाही, तर आम्ही गाडी पकडतो आणि अक्कलकोटला जातो. आणि त्यानंतर मग स्वप्नील दादा म्हणाले की ज्यांना जसं जायचं आहे तसं तुम्ही जावा, मी तर ठरवलेलं आहे की मी पायीच अक्कलकोटला जाणार आहे. आणि त्यानंतर मग स्वप्नील दादांनी ठरवल्याप्रमाणे मग दादांचा एक मित्र स्वप्नील दादांना म्हणाला की मी तुझ्या बरोबर येतो, आपण दोघे जणी पायी प्रवास करूया. आणि मग दोघांचा प्रवास चालू झाला. आता दोघांच्या प्रवासामध्ये पायाला फोड देखील भरपूर आलेले होते आणि त्यामुळे चालवणं देखील होत नव्हतं. आणि त्यावेळेस असं झालं की दोघांचा प्रवास हळूहळू चालू चालत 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 चाललेला होता. आणि त्यावेळी अचानकच त्यांच्या पाठीमागून एक मदारी बाबा आले आणि मदारी बाबा त्यांच्या पाठीमागून चालत होते. तर एकदमच त्यांचा असं म्हणजे चालताना पाहिल्यानंतर ते म्हणाले की बाळांनो, तुम्हाला काय खूप त्रास होतोय का? तर त्यावेळेस दादा म्हणाले की नाही. म्हणजे असं बोलत बोलत मग ते मदारी बाबा देखील म्हणाले की चला मला देखील अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर मला गाणगापूरला जायचं आहे, असे ते मदारी बाबा म्हणाले. तर त्यावेळेस स्वप्नील दादा म्हणाले की आम्ही देखील अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. आणि त्यानंतर हळूहळू ओळख वगैरे होत होत मग बोलणं वाढत गेलं आणि गप्पा वगैरे गप्पा मारायला सुरुवात केली. तर त्यावेळेस मदारी बाबा हे म्हणजे स्वप्नील दादाला माहीत नव्हतं की ती बाबा कोठून आले, काय झाले, काहीही माहीत नव्हतं. त्यावेळेस मदारी बाबांनी बोलायला सुरुवात केली की बाळांनो, तुम्ही पुढे चाला, मी तुमच्या पाठीशी नेहमी असणार आहे, तर तुम्ही तुमची पाठ मी कधीच सोडणार नाही, असे ते मदारी बाबा स्वप्नील दादांना बोलत होते. आणि तेव्हापासून त्या तिघांचा प्रवास चालू झाला होता. आणि मदारी बाबा हे नेहमी स्व स्वप्नील दादांच्या आणि त्यांच्या जे दुसरे दादा होते त्या दोघांच्या पाठीमागे चालत होते. ते काही पुढे वगैरे गेले नाहीत. आणि त्यानंतर त्यांचा प्रवास असा चालू राहिला आणि ते सतत पाच मिनिटाला चार मिनिटाला मदारी बाबा खूप प्रेमाने स्वप्नील दादाला म्हणायचे की बाळांनो, तुझा पाय खूप दुखतो आहे का? आपण आराम करायचा का? आपण हळूहळू चालूया. तुला जर जास्त त्रास होत असेल तर आपण हळूहळू चालूया. तर ते सतत सतत पाच दहा मिनिटाला पाच मिनिटाला सतत स्वप्नील दादाला आणि स्वप्नील दादाला आणि त्याच्या मित्राला विचारायचे. म्हणजे हे त्यांचं एवढं आपुलकीनं बोलणं, आपुलकीनं विचारणं, काळजी करणं हे प्रत्येक वेळी ते दाखवून देत होते. आणि त्यानंतर ना पुढे असाच प्रवास चालत असताना ते बोलत बोलत गप्पा करत करत तर ते बाबा म्हणजे ते स्वप्नील दादा बरोबरचे जे मित्र होते तर ते दादा म्हणाले की आज म्हणजे आपण त्रिपुरा पौर्णिमेला अक्कलकोटला दर्शनासाठी जाणार आहोत, परंतु तिथे खूप भाविकांची गर्दी देखील असेल आणि मग आपल्याला दर्शन भेटेल का? तर त्यावेळेस स्वप्नील दादा म्हणाले की तेथे आपले एक महेश सर आहेत, महेश सरगिनके आणि अक्कलकोटचे ते निश्वास्तपदी आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्या बरोबर त्यांच्याकडून आपल्याला श्री स्वामी समर्थांचं दर्शन हे नक्कीच होईल, त्यामुळे आपल्याला घाबरण्याची गरज नाही. तर त्यावेळेस ते बाबा म्हणाले की मला हे महेश कोण आहेत, महेश सर कोण आहेत हे अजिबात आम्हाला मला माहीत नाही. मी एवढ्या वेळा अक्कलकोटला गेलो परंतु यांच्याविषयी मला काहीच माहीत नाही. तर स्वप्नील दादा म्हणाले की असू द्या बाबा, तुम्हाला जरी माहीत नसलं तरी मला माहीत आहे आणि मी तुमचं दर्शन स्वामींचं दर्शन मी त्यांच्या त्यांना सांगतो की आपल्या तिघांना दर्शन स्वामींचं घेण्यासाठी येऊ द्या आणि त्यानंतर मग तुमचं देखील माझ्या बरोबर दर्शन होईल आणि मग तुम्ही देखील दर्शन घ्या, असं दादांनी सांगितलं. तर त्यावेळेस ती मदारी बाबा म्हणाले की बरं चालतंय, मी देखील दर्शन घेईन. आणि त्यानंतर मग पायी प्रवास चालू झाला. एवढी अक्कलकोटमध्ये गर्दी होती, सर्वत्र भाविकांची गर्दी होती आणि त्यामध्ये ते तिघेही महेश सरांकडे गेले आणि तेथे गेल्यानंतर त्यांची ओळख वगैरे म्हणजे दादा तेथे पुढे त्या सरांकडे जात आहेत ना जात आहेत त्यावेळेस नेमकं हे मदारी बाबा डायरेक्ट गेले आणि महेश सरांच्या पाया पडले आणि त्यांच्या पाया पडल्यानंतर त्यांना देखील एकदम स्वप्नील दादाला आश्चर्य वाटलं की अचानकच हे म्हणत होते की माझ्या हे ओळखीचे नाहीत आणि डायरेक्ट जाऊन पाया कसे पडले. तर त्यावेळेस स्वप्नील दादा म्हणाले, म्हणजे मनातल्या मनात विचार करू लागले की यांना तर यांच्याविषयी काहीच माहिती नव्हतं. आणि त्यानंतर मग स्वप्नील दादा देखील पाया पडले. तर त्यावेळेस दादांनी विचारलं की म्हणजे नमस्कार वगैरे केल्यानंतर दादांनी विचारलं की बाबा तुम्ही तर म्हणाला होता की हे माझ्या ओळखीचे नाहीत आणि तुम्ही तर साक्षात त्यांना नमस्कार केला. तर ते बाबा म्हणाले की मला सर्व काही माहीत असते असे. आणि त्यानंतर ना मग पाठीमागे आले आणि त्यावेळेस काय झालं की रात्रभराचा प्रवास होता आणि त्या प्रवासामुळे दादांबरोबर जे मित्र आलेले होते त्या मित्रांना म्हणजे पित्ताचा वगैरे त्रास व्हायला सुरुवात झाली, कारण खूप वेळ झाला होता, खूप रात्रभर प्रवास केल्यामुळे काही काही थोडाफार त्रास चालू झाला, म्हणजे त्या, त्या मित्राला उलट्या व्हायला सुरुवात झाली आणि ते बाबा देखील, मदारी बाबा देखील तेथेच होते त्यांच्याबरोबरच. आणि त्यानंतर मित्राला उलट्या व्हायला सुरुवात झाल्यानंतर स्वप्नील दादा पाणी वगैरे आणायला म्हणजे मित्राला उलट्या होत आहेत म्हणून बॅगमध्ये पाणी काढलं आणि तेथेच त्यांच्यामध्येच गुंतले. तर तेवढ्या क्षणामध्ये म्हणजे तेवढ्या एक मिनिटामध्ये ते मदारी बाबा गायब झाले. आणि त्यावेळेस स्वप्नील दादांनी इकडे तिकडे त्या बाबांना भरपूर शोधलं, परंतु त्यांना म्हणजे दर्शन घ्यायला जायचं होतं ना, त्यामुळे बाबांना खूप शोधलं, परंतु मदारी बाबा त्यांना सापडलेच नाहीत. आणि त्यावेळेस मग त्यांनी त्या या गर्दीमध्ये सुद्धा मदारी बाबांना भरपूर शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कोठेही ते बाबा दिसले नाहीत. आणि मग त्यानंतर त्यांनी त्यांना असं वाटलं की त्यांना पायी प्रवास होता आणि त्यामुळे साक्षात श्री स्वामी समर्थ त्यांचा प्रवास करण्यासाठी त्यांच्या बरोबर आले आणि त्यांनी भरपूर शोधलं. त्यांच्या मित्रांनी देखील दोन्ही बाजूंना शोधण्याचा, एक स्वप्नील दादांनी एकीकडे आणि त्यांच्या मित्रांनी देखील एकीकडे शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी खूप शोधलं, परंतु ते बाबा त्यांना कुठेच दिसले नाहीत. आणि स्वप्नील दादांना अक्कलकोटमध्ये पोहोचवलं आणि ते बाबा गायब झाले. म्हणजे हे दुसरं तिसरं कोणीही नसून साक्षात श्री स्वामी समर्थ होते आणि ते स्वामी स्वप्नील दादाला अक्कलकोटपर्यंत पोहोचवण्यासाठी आले होते, कारण स्वप्नील दादांच्या पायाला फोड आले होते आणि दादांनी ठरवलं होतं की आपल्याला पायीच प्रवास करायचा आहे आणि पायीच जाऊन अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे त्या स्वामींना देखील काळजी वाटली की आपल्या दर्शनासाठी आपला भक्त पायाला एवढे फोड आले आहेत आणि तरी सुद्धा तो दर्शनासाठी येत आहे. म्हणजे स्वामी म्हणजे तुम्ही कधीही विचार करा की सर्वात जास्त आपल्या भक्ताची काळजी हे सर्व ज्या म्हणजे श्री स्वामी समर्थ हे नेहमी घेत असतात. ज्या भक्ता ज्या भक्ताने मनापासून श्री स्वामी समर्थांच्या भक्तीचा हात पकडला ना, त्या भक्ताला कधीच स्वामी एकटे सोडत नाहीत, हे देखील तेवढंच खरं आहे. आणि या स्वप्नील दादांच्या अनुभवातून हे सिद्ध होतं की तुम्ही मनापासून जर आणि विश्वासाने जर भक्ती केली ना, तर आपले श्री स्वामी समर्थ त्या भक्ताला कधीच एकटे सोडत नाही. जसं स्वप्नील दादांच्या या अनुभवातून हे आपल्याला समजतं की दादांनी निश्चय घेतला की आपल्याला अक्कलकोटला पायी प्रवास करायचा आहे, तर त्यांचा प्रवास पूर्ण करण्यासाठी साक्षात श्री स्वामी समर्थ आले. आणि ते मदारी बाबा त्यांना ते देखील कुठून तरी आलेच असतील ना, परंतु त्यांनी त्यांचा पत्ता वगैरे काही सांगितला नाही, परंतु त्यांच्या पायाला फोड आले नव्हते आणि ते अचानकच त्यांच्या पाठीमागे आले आणि त्यानंतर त्यांच्या अक्कलकोटपर्यंत जाईपर्यंत ते त्यांच्या पाठीमागेच राहिले. आणि ज्यावेळेस स्वप्नील दादांना अक्कलकोटमध्ये पोहोचवलं आणि त्यानंतरच ते दादा गाय म्हणजे बाबा गायब झाले. हा म्हणजे जी काही जी कोणी स्वामी भक्त आहेत ना त्या सर्वांना म्हणजे ही शंभर टक्के वाटणार की हे साक्षात श्री स्वामी समर्थच आले होते. आणि त्याच पद्धतीने स्वप्नील दादा देखील सांगतात की हे स्वामी आले होते आणि माझा प्रवास सुखाचा आणि त्याचबरोबर माझा प्रवास पूर्ण करण्यासाठी साक्षात श्री स्वामी समर्थांनी माझ्या बरोबर प्रवास केला आणि माझी जी इच्छा होती ती पूर्ण केली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा स्वप्नील दादांचा अनुभव आणि त्यांनी अक्कलकोटला पायी प्रवास केल्यानंतर दादांना म्हणजे दादांनी सोलापूर ते अक्कलकोट पायी प्रवास केला आणि स्वामींचं दर्शन घेतलं. आणि जो भक्त मनापासून श्री स्वामी समर्थांचा दर्शनासाठी जातो आणि ज्या वेळेस पायी प्रवास करतो किंवा जेवढी इच्छा असते तर त्या भक्ताला नेहमी श्री स्वामी समर्थ काही ना काही चमत्कार हे दाखवतच असतात. त्या भक्ताला नेहमी काही ना काही अनुभव हा नक्की देत असतात. जसा की श्री स्वामी समर्थांनी स्वप्नील दादांना हा अनुभव दिला आणि त्यांना सांगितलं की मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. त्याचबरोबर महेश सरांनी देखील स्वप्नील दादांना सांगितलं की तू खूप चांगलं काम करत आहेस आणि तुझ्या कामाने तू खूप मोठा होशील. आणि मित्र आणि मैत्रिणी, मोठं होणं म्हणजे धनसंपत्तीने वैभवाने मोठं होणं हे नव्हे, तर तुम्ही किती ईश्वराच्या भक्तीने पुढे जाता हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांना श्री स्वामी समर्थांचे अनुभव आलेले आहेत आणि इथे मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जर एखादा भक्त स्वामी सेवेत आला तर या याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे ज्या भक्तांना श्री स्वामी समर्थांचे अनुभव आलेले आहेत तर ते खरोखरच खूप भाग्यवान आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, आशा करते की तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर तुम्ही सर्वजण नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.